नमस्कार, मी Seema Narode. काल अजित पवार नांदेडमध्ये कर्जमाफीबद्दल काय बोलले याच्याबद्दल आपण खरं तर सविस्तर बोलणार आहोत.
ऐक ऐक, माझा ऐक तरी. त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बळीराजाओ, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला 32,000 कोटी रुपये, 32,000 कोटी रुपये लागलेत. आता ही व्यक्ती जे सांगते, पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये, ती 71,000 कोटीची झाली. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली, ती पण काही हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर मधी आम्ही सरकारमध्ये असताना एकदा कर्जमाफी तिसरी झाली, ती पण कर्जमाफी काही हजार कोटीची झाली. मागच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं.
आता अजित पवार साहेबांचं नांदेडला त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लोकांचं इन्कमिंग करण्यासाठी ते गेले होते. खरं तर शेतकऱ्यांचं इतकं नुकसान झालं आणि विशेष म्हणजे मराठवाड्यातला शेतकरी इतक्या अतिसंकटात असताना जर शेतकरी म्हणत होते की तुम्ही पहिले कर्जमाफीबद्दल बोला, कर्जमाफीबद्दल बोला, त्यावेळेला ए राजा, ए दादा, माझं ऐकून घे, मी काय सांगतो ते पहिले ऐक. शेतकऱ्यांना बोलू द्यायचं नाही, शेतकऱ्यांनी काही बोलायचंच नाही, म्हणजे दडपशाही करायची, लगे पोलिसांनी जाऊन त्या शेतकऱ्याला थांबवायचं. आणि अजित पवारांचं असं म्हणणं होतं की आत्तापर्यंतच्या 3 कर्जमाफ्या झाल्या. अजित पवारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आत्तापर्यंत 4 कर्जमाफ्या झालेल्या आहेत. पहिली कर्जमाफी VP सिंगच्या काळात झाली होती. शरद जोशींनी आंदोलन करून करून प्रत्येक शेतकऱ्याला 10,000 रुपये माफ झाले होते. त्याच्यानंतर दुसरी कर्जमाफी 72,000 कोटीची झाली होती मनमोहन सिंगच्या काळात आणि तिसरी राज्य सरकारने केली होती देवेंद्र फडणवीसच्या काळात आणि चौथी उद्धव ठाकरेंच्या काळात पण 1.5 लाखाची झाली होती. पण याच्यातली मेख अशी आहे, ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी केली होती, ज्या वेळेला ते महाराष्ट्र सरकारमध्ये मुख्यमंत्री होते त्यावेळेला ज्या शेतकऱ्यावर जितकं कर्ज आहे त्यांनी ते कर्ज पहिले भरायचं आणि मग हे त्यांना 1.5 लाख रुपये देणार. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं 5 लाख रुपये कर्ज असेल तर पहिले त्यांनी 3.5 लाख रुपये भरायचे बँकेला, मग हे 1.5 लाख माफ करणार, अशी त्याच्यात मेख होती. याला हे कर्जमाफी म्हणतात. आता देवेंद्र फडणवीसांनी किंवा अजित पवारांनी किंवा राज्य सरकारने शेतकऱ्यांना हे काही दिलेलं नाही, त्यांच्यावर मोठा उपकार केलेला नाहीये. 2 कर्जमाफ्या झालेल्या आहेत, त्या केंद्राच्या झालेल्या आहेत. आणि केंद्र काय फक्त महाराष्ट्राला नाही देत, सगळ्या राज्यांना देतं. का देतं की शेतकऱ्यांनी परत परत अन्नधान्य तयार करावं, यांना खायला अन्नधान्य तयार करण्यासाठी शेतकऱ्यांनी कर्ज काढून काढून जमिनी पिकवल्या पाहिजे.
आणि आत्ता यांना निवडणुकीचं टेन्शन आहे. निवडणुकीत लोकांचे पक्ष प्रवेश करण्यासाठीचा यांचा दौरा होता. कर्जमाफीबद्दल आम्ही आमच्या जाहीरनाम्यात लिहिलेलं आहे, आम्ही ते देणारच आहोत, पण ती वेळ ही नाही. देवेंद्र फडणवीसांचं आमचं त्याच्यावर एक शिष्टमंडळ बसलेलं आहे, एक कमिटी बसलेली आहे, ती अभ्यास करती, हे वारंवारचं उत्तर. आणि त्याच्या पुढे जाऊन अजित पवार असं म्हणाले की अरे राजा हो, तुम्हाला 32,000 कोटी रुपये आम्ही दिले. किती? 32,000 कोटी रुपये. एवढा मोठा आकडा फुगून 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 देवेंद्र फडणवीस आणि सगळे बीजेपी सरकारमधले नेते सांगू राहिले. 32,000 कोटीमधली एक कवडी तरी कोणाच्या खात्यावर गेली का? जे शेतकरी काल तिथं तुम्हाला विचारत होते त्या शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं याचा पूर्णपणे डाटा तरी तुमच्याकडे आहे का? तुमच्या सरकारमध्ये तुम्ही असताना तुम्हाला निवडणुकीत तुम्हाला किती मतं पडतील, किती सीटं उभे करायचे याचं टेन्शन, पण त्यांचे सगळ्या जमिनी खरडून गेल्या, त्यांचे गोठे वाहून गेले आणि त्यांना तुम्ही सांगू काय राहिले, आम्ही तुमच्यासाठी 32,000 कोटी रुपये देतोय. 32,000 कोटी रुपये हे राज्य सरकारने काही दिलेलं नाही, हा केंद्राचा निधी आहे. लाखो शेतकरी हेच तुम्हाला ओरडून सांगते की 31,628 कोटी रुपये जे देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषद घेऊन सांगताय ना वारंवार, ते NDRFची मदत आहे आणि ती दरवर्षीची तरतूद असती. त्याच्यात तुम्ही पीक विमा धरला, त्याच्यात तुम्ही नुकसान भरपाई धरली, त्याच्यात तुम्ही अतिवृष्टी धरली, सगळं धरलं, पण तुम्ही त्याच्यातले शेतकऱ्यांना पैसे किती मिळाले हे तुम्ही का बोलत नाहीये? आणि कर्जमाफीबद्दल एखादा शेतकरी तुम्हाला विचारत असलं तर तुम्ही एवढा ॲग्रेसिव्ह होऊन बोलायची गरज नाही, कारण की त्याच शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान करून उपमुख्यमंत्री बनवलेले हे कधीच नाही विसरायचं. सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देतं म्हणजे त्यांनी गुन्हा केलेला नाही, त्यांना कर्जमाफ करायला ते गुन्हेगारच नाही. तुम्ही हा शब्द लावून धरला कर्जमाफी कर्जमाफी, एक तर तुम्ही त्यांना सगळ्या कर्जातून मुक्त केलं पाहिजे, कारण की हा डाव तुमचा आहे, तुम्ही शेतकऱ्यांना कर्जात ठेवलेला आहे. शेतकऱ्यांना निगेटिव्ह सबसिडी देऊन देऊन तुम्ही जे शेतकऱ्यांवर कर्ज वाढवलेलं दाखवलं, मुळात हे कर्ज सरकारवर शेतकऱ्यांचं आहे. अख्ख्या भारताचं कर्ज 10 लाख कोटी आहे आणि तुम्ही 50 वेळा इतके कोटी दिले तितके कोटी दिले. निगेटिव्ह सबसिडीचा जर हिशोब करावा, निगेटिव्ह सबसिडीनी सरकारवर शेतकऱ्यांचं कर्ज आहे ते काढून त्याच्यातले काही पैसे शेतकरी परत मागते, म्हणजे त्यांना पुढच्या उत्पादन काढण्यासाठी, शेती पिकवण्यासाठी त्यांना जे भांडवल लागतं ते द्यायचं आहे. एवढा गाजावाजा 32,000 कोटी दिले, 32,000 कोटी दिले. नांदेडमधल्याच किती शेतकऱ्यांच्या तुमच्या सभेला तुमच्या समोर बसलेल्या किती शेतकऱ्यांच्या खात्यावर तुमची 2 हेक्टरची मर्यादा धरली होती ना तुम्ही, 2 हेक्टरवाल्याला 8,500 रुपये, ते तरी किती शेतकऱ्यांना आले? एवढं तरी तुम्ही भाषण सुरू करायच्या आधी एक उपमुख्यमंत्री म्हणून विचारणं तुमचं कर्तव्य होतं.
की का रे बाबा हो, एवढी पूरग्रस्त परिस्थिती होती, हा खरंच मी आता आहे ना निवडणुकीच्या प्रचाराला आलो, पण तुम्हाला खरंच ती 2 हेक्टरची मर्यादा असलेली NDRFची मर्यादा घालून दिली होती आम्ही, आणि त्याची नुकसान भरपाई मिळाली का रे? तुमच्या खात्यावर दिवाळीच्या आधी आली का रे? नाही ना, हे विचारायची तुमची दानत नाही, पण तुम्ही अवकातीवर येतात, आम्ही तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे ना, पण आता इतकं मोठं नुकसान झालं आणि मग तुम्हाला उभं करायचं आहे का नाही? म्हणजे तुम्हाला उभं करतोय तो मोठा उपकार करते तुम्ही. म्हणजे शेतकऱ्याला आता तुम्ही फक्त हाताला धरून उभंच करू राहिलेत, पण तुम्हाला अन्नधान्य इतके दिवस खाऊ घातलं ते तुम्हाला दिसलं नाही, निगेटिव्ह सबसिडीने तुम्ही त्यांना लुटलं ते दिसलं नाही, आणि आता परत त्यांच्या मतावर निवडून यायचे, त्यांच्याशी तरी जरा गोड बोलायला शिका ना. तुम्हाला एवढ्या संकटातून उभं करण्यासाठी आम्ही 32,000 कोटीचा निधी देतोय ना, 32,000 कोटीचा निधी तुम्ही देतायत म्हणजे NDRF देताय, आणि तो निधी कशा कशातून आला, कशासाठी वापरायचा आहे आणि तो कधीपासून मंजूर झालाय, शेतकऱ्यांपर्यंत किती गेला, याचा हिशोब तुम्हाला तरी माहीत आहे का की शेतकऱ्यांच्या खिशात किती पैसे पोहोचले? दुसरा प्रश्न असा राहतो की मुख्यमंत्री सहाय्यता निधीत शेतकऱ्यांच्या ऊसाच्या टनामागं पैसे कापून घेतले, सरकारी नोकरांचे एक दिवसाचे पैसे कापून घेतले, सामान्य लोकांनी तुम्हाला पूरग्रस्तांसाठी मदत करायला पैसे दिले, या सगळ्या पैशाचं तुम्ही काय केलं? हे सगळे पैसे कुठं गेले? नाही तर मग कसं होईल की शेतकऱ्यांकडूनच पैसे काढले, लहान लेकरांनी खाऊचे पैसे सुद्धा तुम्हाला दिलेत, ते सगळे पैसे असं व्हायचं मागच्या निवडणुकीच्या वेळेस पंतप्रधान निधी योजनेत जे पैसे जमा झाले होते ते पैसे आम्हाला कसे खर्च करता येतात असं हायकोर्टाने निर्णय दिला. आता जर एखादा RTI मध्ये गेलं आणि त्यांनी जर विचारलं की मुख्यमंत्री सहाय्यता निधीत तुम्हाला एवढे पैसे जमा झाले, त्याच्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांसाठी त्याच्यातून काय केलं, तर तुम्ही म्हणा ते पैसे आमच्याकडे आलेले आहेत, आम्ही कसे वापरू? म्हणजे निवडणुकीत प्रचारासाठी तुम्हाला ते पैसे वापरता येतील. पण एक गोष्ट काल खूप चांगली झाली, मी नांदेडच्या सगळ्या शेतकऱ्यांचं, शेतकरी संघटनेच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं अभिनंदन करल, त्यांना धन्यवाद देईल, कारण की त्यांनी ही हिंमत दाखवली. आत्ता इथून पुढं जो जो कोणी लुटणारा नेता स्टेजवर येऊन तुम्हाला सल्ले द्यायला लागल त्यांना सभेतच प्रश्न विचारायला सुरुवात करा, त्यांना दाद त्यांच्याकडं तुम्ही विनवणी करायची सोडून त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली, ही नांदेडसाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आपण दिलेल्या पैशातून हे काय करतात हे विचारायचीच खरी वेळ आलेली आहे. धन्यवाद.